सकाळ मित्रांनो, आज काय सकाळचा ब्लॉग बनणं नाही झाला मित्रांनो. आमची खास खुरपणं झाली आणि निवांत झालो मित्रांनो. कसे वाटल्या स्टोरी फक्त यूट्यूबला सांगा. खुरपण झाली, हा हातात खुरप आहे. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक कमी, तर कालच्यापासून तर काय लाईक वाढत नाही यूट्यूबला, काय नाही. कसं वाटलं फक्त सांगा यूट्यूबला मित्रांनो. आज आपल्या रानात कसं तोरी दिसते, तोरी आल्या, पाऊस नाही, झिमझिमी कमी झाली मित्रांनो. आमच्या राजवाडी गावात आज पाऊसच नाही. रानातून यायला उशीर झाला. ती मालिक साहेबाचं आम्ही आज दर्शन घ्यायला गेलतो, त्यामुळं आज काय काम नाही, निवांत आहेत. सगळ्या तुरी बिरी खुरपून टाकून गवत बीत काढून खूपच गेला होता मित्रांनो. आता डबर वाढलाय, काय करा. तर मित्रांनो, पाणी आलं आता रानात. आपल्या यूट्यूब चॅनलवर खूपच लाईक वाढले, अभिनंदन तुम्ही दिल्याबद्दल. तर इथं छान तर कसे वाटलं व्हिडिओ फक्त यूट्यूबला सांगा. आज मी आमच्या रानात आलो आहे. सकाळपासून काही असं ब्लॉग बनवणं नाही झाला मित्रांनो. आपल्या शेतात खूपच म्हणलं एखादा व्हिडिओ बनवा, रोज तेच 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 व्हिडिओ कंटाळा आला बनवून बनवून. तर आज काहीतरी आमचं खूपच लांब राहिलं आहे. तर तुम्हाला इकडं खाली टावर दिसतोय का मित्रांनो? हा टावरपासून आमचं गाव जवळच आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण खूपच निवांत खाली बसलो, आपल्या शेतात बसलो मित्रांनो. तर आपले शेत तुरीवर आत्ता पानं हे झालेत मित्रांनो, हे पडले औषध, किडा पडलेत, पानं खाल्लेले मित्रांनो. जर आपण खूप सर्व युट्यूबरांचं राजवाडी झाला मित्रांनो, अभिनंदन तुम्ही लाईक केल्याबद्दल. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर लोक काय बघत नाहीत आजपर्यंत. आपले चॅनल खरं तर खरं शेतकरी शेतकरी चॅनल असते शेतातले खूपच. आणि मित्रांनो, शेतात खूपच भारी दिसते का आज. लाईक करा, कमेंट, शेअर करा.